त्यांनी बाप कोणाचाही बघितला तर आपल्या बापाची आठवण येते. म्हणून मी सांगतो, बाप लोकाचा बघताना माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाचे सांगताना. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो जा, भाकर मुलांना ठेवणी कांड ऊसाच चाखतो या, मला कस तरी होतया. बाप लोकाचा बघताना माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाचे सांगताना. आमचं दुखल खुपल पाणी डोळ्यात नायचा, घालून पाटकोळी बाप डॉक्टर दावायचा, चूल पेटत नवती दिस दिवस भराला, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला, आली जत्रा गावाची बाप जत्रेत जायाचा, उधार पाधार कापड मुलांना नायचा, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, या माऊलीचा जीव कसा वनवासी झाला, मला कस तरी होतया. बाप लोकाचा बघताना माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाचे सांगताना. बाप महाराज, आई ही माया सर्वांना दिसते. आई दहा पाच रुपये दिली म्हणजे आई सर्वांनाच दिसते, पण तोच बाप शाळेचे लाख रुपये भरतो, तो बाप कधी दिसत नाही. बापाची किती माया आपल्यावर. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटावरी हसू जरी कना वाकला, हळभर तो थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप तरी बाप, पत्नी आणि पतीचं एवढं नातं घट्ट असतं महाराज, पण एकदा का कुंकू कपाळाचं गेलं, मने मी आहे हो, कुंका नाही ठाव मने मी आहे हो. पण एकदा का कुंकू गेलं की ऐका, त्या पत्नीला विचारा काय असतं ते. माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली हवा आज विझला मायेचा दिवा. त्या मीनाताईला विचारा काय दुःख आहे महाराज. पती पत्नी म्हणजे एक प्रमाणे एकची घोंगडी पांघरू हरी. महाराज पती आणि पत्नीचं एक मन असतं, एक जीव असतो, पण त्या पत्नीला विचारा काय दुःख असतं महाराज. खूप चांगला संसार होता, सोन्याचा संसार होता, चांगलं चालू होतं, पण मी सांगेल एकदा का काळाची झडप पडली की कोणीही सोडत नाही.
किती संसार चांगला होता महाराज, पण एकदा काळानं झडप घातली की संसाराचा राख रांगोळ होतो. मी सांगतो नेहमी कीर्तनामध्ये, कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाचे करपून गेले, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. किती संकट येऊ द्या, तो बाप त्या मुलांना सांगायचा, बाप बोलायचा, चिमन पिलांनो कुशीतया, करीन तुम्हावर माया, काळजाच्या ममतेची धरीन तुम्हावर छाया, काय मागाव मी देवा. सर स्वर्गातून सांगत असतील, देवा आता मला काहीही नको, पण एकच मागतो. काय मागतात ऐका, काय मागाव मी देवा, घर सुखात माझ ठेवा, करी जन्माचा उद्धार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेले, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार. आता कितीही आपण प्रयत्न केले तर त्यांचा पत्ता लागेल का आपल्याला? या गावामध्ये आहेत, त्या गावामध्ये आहेत, या जिल्ह्यामध्ये आहेत, लागेल का पत्ता? नाही लागणार. सत्यजित भाऊनी कोणालाही विचार द्या, का हो माझे वडील तुम्ही बघितले का? पत्ता सांगता का? नाही सांगता येणार. फक्त एवढंच म्हणावं लागेल, वैकुंठवासी, म्हणून पत्ता सांगता येणार नाही. चिठी ना कोई संदेश. बापाने चिठ्ठी सांगितलं नाही, वर्ष झालं पण चिठ्ठी एखादी पाठवली नाही. बाबा मी या या ठिकाणी आहे अशी चिठ्ठी पाठवली का? नाही पाठवली. चिठ्ठी नाही, पत्र नाही, काहीच पाठवलं नाही. म्हणून सांगतात, चिठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहा तुम चले गए.
चिठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए. ऐका, चिठ्ठी नाही, पत्र नाही, काहीही पत्ता नाही. फक्त आपल्याला म्हणावं लागेल कैलासवासी, वैकुंठवासी, एवढंच म्हणावं लागेल, याच्या पुढं नाही. एकदा फुलं वाटा. हा शेवटी शेवटी विषय हाताळतो, पण अभंगाला स्पर्श करू. एकदा फुलं द्या. आता फुलं उधळू, फक्त दहा मिनिटं तुमचे घेतो. बाबा.